घ्यायला पण बरोबर.
यूज पण होतो ना तो व्यवस्थित. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. काल छान शिवांचा बड्डे झाला आणि त्यानंतर मग यायलाही लेट झाला. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सुंदर अशी सकाळ झालेली आहे <laughs> आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. माझी बोबडी वळते सकाळी सकाळीच. सकाळपासून काय झालं आहे काय माहिती, बोलायचं असतं एक आणि बोलते एक असं होतं आहे. आणि माहीत नाही कोणी गोड खाऊ आणतं आहे की पाहुणे येतात की काय माहीत नाही. तर चला, आजचं पण आवरलेलं आहे आणि आजचा मेनू छानच आहे, छोटासाच आहे, सिंपल आहे पण छान आहे, आवडीचा आहे. आज मी बनवले छान असं मसाला वांगं आणि सोबतच चपाती आहे. तर आता मी जेवायलाच घेत आहे. तर चला मी जेवण करते, या सर्वांनी जेवण करायला. आणि जेवण झाल्यानंतर मग आवरून पुन्हा जायचं आहे वाईला. संक्रांत आली आहे. यंदा म्हणजे काही वाण वगैरे नाही घेणार आहे वाटायला, फक्त जे वंशाचं साहित्य फक्त घेणार आहे. कारण आबांना आत्ता वर्ष होईल, 31 तारखेला त्यांचं वर्षश्राद्ध आहे आणि त्यानंतर मग आपल्याला सगळे सणवार करायचे आहेत. त्यामुळे मग हा पहिला सण आहे म्हणजे या वर्षाचा, पण तो नाही करता येणार आहे. पण वंशाचं जे साहित्य आहे ते तर आणावंच लागणार आहे, तर ते आणण्यासाठी जाणार आहोत. पण स्वाती मॅडम आहेत बरोबर, तर बघूयात त्या घेतील काही वाण, तर काय वाण घेते ते बघायचं आहे. आणि बाकीची जी शॉपिंग आहे किरकोळ तर ती करून यायचं आहे, तर त्यासाठी जायचं आहे वाईला. तर चला पटकन आवरते वेळ न घालवता आणि मग निघते वाईसाठी. तर या मस्त जेवण करायला बरं का मंडळी. तर छानसं असं हे मसाला वांगं सोबतच चपाती आणि लोणचं मी घेतलेलं आहे. आणि मस्त असं हे झणझणीत मसाला वांगं खूप आवडीचं आहे बरं का, आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतं. तर चला मस्त असं जेवण करून घेते, या मंडळी जेवण करायला. तर चला जेवण वगैरे झालेलं आहे आणि बाकीची कामंसुद्धा आवरली आहेत, भांडी वगैरे सगळं आवरलेलं आहे. आता तयारी करते वाईला जायची आणि पटकन जाऊन येते. तर जो बाजार आहे तुम्हाला जसं सांगितलं तर तो घेऊन यायचा आहे, त्यासाठी जायचं आहे. तर चला निघते आहे तयारी करून वाईला.
घ्यायला पण बरोबर.
यूज पण होतो ना तो व्यवस्थित.
एकही खराब नाही. पार्ट.
जात्र्यांची चुली आहे का?
तर मंडळी, जस्ट आली आहे वाईवरून आणि मस्त असा चहा ठेवलेला आहे पुन्हा गरम गरम. खरं तर मीनाक्षीकडे गेलो होतो आणि तिनेही चहा ठेवलाच, तिने चहा मागवलाच होता, तिथे चहा घेतला. पण शेवटी घरची चहा म्हणजे घरातला चहा पिल्याशिवाय तलप जात नाही, नाही का? तर आता चहा ठेवलेला आहे आणि स्वातीने छान वस्तू घेतलेली आहे आणि काय घेतलेली आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच असेल किंवा आता ती ज्यावेळेस हळदी कुंकू करेल त्यावेळेस आपण नक्कीच बघूयात की तिने काय घेतलेलं आहे वाण वाटायला. आणि जो बाकीचा बाजार होता तो पटपट केला, कारण काय झालं, आता उद्या सोमवार आहे, सोमवार वाईचा बाजार असतो, तरी पण आता संक्रांतीमुळे फुल गर्दी होती आणि म्हणजे असं जास्त व्हिडिओ घ्यायला झालंच नाही गर्दी असल्यामुळे. त्याच्यामुळे पटपट सगळं घेतलं आणि स्वातीला पण यात्रेला जायचं होतं एका, त्याच्यामुळे लवकर यायचं होतं, मग ती सगळी गडबड, म्हणून मग <laughs> व्हिडिओ काही झाला नाही घ्यायला. पण जेवढं जमला तेवढा घेतलेला आहे. छान असा बाजार झाला, भाजीचाही बाजार झाला आणि जे ओशाचं साहित्य घ्यायचं होतं तेही घेतलेलं आहे. आणि आता आत्ताच आले आहे घरी, आता चहा ठेवला आहे, मस्त चहा घेते आणि पुन्हा तुमच्याशी छान गप्पा मारते. तर मंडळी, स्वयंपाक आवरलेला आहे. आज वाटाण्याची आमटी केलेली आहे आणि सकाळचं वांगं आहे शिल्लक थोडंसं, चपाती पण आहेत, भाकरी आणि भात झालेला आहे. आणि जी भाजी आणली होती ती मी नीट करून ठेवत होते, पण अचानक ताईंचा फोन आला आणि समजलं की बचत गटाची मीटिंग आज आहे. म्हणजे माहीत होतं पण म्हणजे कामाच्या ह्याच्यामध्ये विसरून गेली होती. काल होती मीटिंग, पण काल काही कारणास्तव कॅन्सल केली, 10 तारखेला असते ना, तर ती कॅन्सल केली आणि आज आहे. तर आता मी निघाले आहे मीटिंगला. आता सगळ्या महिला बाहेर थांबलेल्या आहेत, म्हणजे गटातल्या, आणि आता मी पण निघते. तर चला मीटिंगवरून जाऊन येते आणि आल्यानंतर मग पुन्हा तुमच्याशी गप्पा मारते.
फोटो मला लाईक नाही.
<laughs> झाला? गुंड बघा, गुंड <laughs> जेवायला बसलंय. मंडळी, आत्ताच आले आहे मीटिंगवरून आणि थोडी भाजी राहिली होती नीट करायची, ती करून घेतलेली आहे. आणि आता वाजले आहेत 11:30 आणि जेवण राहिलं होतं, तर आहो आत्ताच आलेले आहेत आणि आता बसलो आहोत जेवण करायला. तर मस्त अशी वाटाण्याची आमटी मी मगाशी तुम्हाला सांगितलं, तर ती आता गरम करून घेतलेली आहे. सोबतच थोडासा पापड पण भाजलेला आहे, लोणचं आहे, चपाती, भाकरी, भात, दूध असं सगळं छानसं जेवण आहे गरम गरम. तर मस्त जेवण करून घेतो. या मंडळी जेवण करायला. तर चला, मस्त असं जेवण झालं आहे.
वाजले आहे सव्वा बारा
अरे आव आहे तर तू ये. आणि तू ये तर आव आहे.
आणि आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच हा व्हिडिओ इथे थांबवण्याची, कारण आता वाजलेत पण खूप, त्याच्यामुळे जास्त वेळ बसण्यात पण अर्थ नाही, कारण सकाळी उठायला पुन्हा मग लेट होतं. तर मी हा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.